सर्वप्रथम मला माफ करा की बारा वाजता मोर्चा चालू होतोय मला थोडा उशीर झाला पण काल बैठक चालू असताना पोलीस अधिकारी आलेले आणि ते म्हणाले की बारावीच्या परीक्षा चालू आहेत त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही थोडा बारा नंतर मोर्चा केलात तर परीक्षेला जायला विद्यार्थ्यांना सोपं पडेल आणि म्हणून मला वाटतं की विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडताना विद्यार्थ्यांना अडचणीत टाकणं हे मला मला वाटतं की काही बरोबर नाही आहे पण त्याच्यामुळे मला वाटतं की परीक्षा अजून चालू आहे आणि म्हणून मला वाटतं की हा मोर्चा आपण शांततेत काढला पाहिजे तुमच्यातल्या कोणीही तुमच्यातल्या कोणीही घोषणा नाही दिल्या पाहिजेत ते ढोल ताशी तिकडे बंद झाले पाहिजेत आपण शांततेत मोर्चा काढू नाही तर बारावीच्या परीक्षा झाल्यावर आपल्याकडे पर्याय आहे ठीक आहे कोणी घोषणा नाही द्यायच्या शांततेत चालायचं आहे कारण विद्यापीठाच्या समोरच बारावीचं सेंटर आहे जिकडे आत्ता परीक्षा चालू आहे त्याच्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नको व्हायला हो म्हणून आपण शांत तेच चालू सगळे सगळ्यांना ठीक आहे धन्यवाद सर्व त्यांनी विनंती आहे सर्वांनी पाठीमागे वा सर्वांना नम्रतेची विनंती आहे सगळ्यांनी सगळ्यांना विनंती आहे सगळ्यांनी बचशा मागे यांच्या शांततेने शांततेने कुठलीही घोषणा न देता